नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का. शिवसेना ठाकरे गटाला राज्यात खिंडार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला गळती लागल्याचं पाहावयास मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. गुरुवारी देखील उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांना मोठा धक्का दिला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या ठाणे, भिवंडी, शहापूर, पालघर आणि छत्रपती संभाजीनगरमधील अनेक पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. eknath shinde यांच्या उपस्थित आनंदाश्रमात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातो. दरम्यान यावेळी बोलताना पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. एकच रस्ता पकडला तो म्हणजे शिवसेना. साठ आमदार निवडून आले, त्यामुळे खरी शिवसेना कोणाची यावर देखील आता जनतेने शिक्कामोर्तब केला आहे. आम्ही अनेक योजना आणल्या, त्यामुळे लाडक्या मतांनी बहिणीने आमच्यावर मताचा वर्षाव केला. विरोधकांच्या चारी मुंड्या चित केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मी दोनशेच्या वर आमदार जिंकून दाखवेल, त्यांनी माझ्यावर आरोप केले, शिव्या शाप दिले, पण मी त्यांना कामातून उत्तर दिलं. अनेक लोकांना स्वप्न पडली होती, हॉटेलची बुकिंग केले होते, मात्र ते रद्द करण्याची वेळ त्यांच्यावर आली. खोडा घालणाऱ्यांना लोकांनी घरी बसवले. आता मी डी सी एम आहे. महायुतीने जेवढे प्रकल्प आणले तेवढ्या योजना आणल्या, तेवढ्या इतिहासात कोणी आणल्या नाहीत. विश्वासाला तडा जाणार नाही. विधानसभेनंतर आता स्थानिक पातळीवर भगवा फडकवायचा आहे. इथे कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही. पूर्वी काही लोक सहकाऱ्यांना घरगडी समजायचे, असा टोला eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंना लगावला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.